पिंपरी विधानसभा मतदारसंघातून शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुलक्षणा धर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. खरं तर आपल्या समोर सुलक्षणा ताई आहे. ताई, पहिल्यांदा आपलं स्वागत आहे. आणि ज्या पद्धतीने दोन हजार एकोणीसच्या एकोणीसला उमेदवारी कापल्या गेली, न्याय मिळाला नाही, परंतु आज साहेबांनी कुठेतरी न्याय दिलाय, काय भावना आहे?
खरं तर मी सर्व पिंपरी वासियांचे मी मनापासून आभार मानेल, कारण पक्षाने जो सर्वे घेतला त्या सर्वेमध्ये त्यांनी माझ्या नावाला पसंती दिली, त्यासाठी मी पिंपरी चिंचवडकरांचे, खास करून पिंपरी विधानसभेतील सर्व नागरिकांचे मी आभार मानते. पक्षश्रेष्ठींचे सुद्धा मी मनापासून आभार मानेल, कारण हा राखीव मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये एका महिलेला नेतृत्व करण्याची संधी दिली, त्यासाठी मी पवार साहेब आणि आमच्या सर्व श्रेष्ठींचे मनापासून आभार मानेल. त्याचसोबत महाविकास आघाडीच्या सुद्धा सर्व नेत्यांचे मी आभार मानेल. प्रत्येकाने आपापले सर्वे केले होते. सर्वेमधनं त्यांना ज्या ज्या नेतृत्वांना संधी मिळालेली आहे, खरं तर महिला नेतृत्वांना या सर्वच पक्षश्रेष्ठींनी विश्वास ठेवला, त्यासाठी माझ्या कुटुंबाकडून, माझ्याकडून मी मनापासून आभार मानते. कारण बरेचदा विधानसभा म्हटलं की बरे महिलांना महिलांवर फार मोठी जबाबदारी दिली जात नाही, परंतु पिंपरी चिंचवड सारख्या एक मेट्रो सिटीमध्ये आज महिला नेतृत्व म्हणून प्रथम संधी दिलेली आहे आणि कुठेतरी आनंद वाटतोय. आणि हे फक्त पवार साहेबच करू शकतात, कारण महिला धोरण हे ज्या ज्यावेळेस राबवलं, आता तीस वर्षानंतर कुठेतरी विधेयकाची चर्चा होतीये, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तीस वर्षापूर्वी आरक्षण त्यांनी दिलेलं होतं आणि त्या आरक्षणाची लाभार्थी म्हणून महापालिकेत सुद्धा मला संधी मिळाली होती. आणि कुठेतरी महिलांना सुद्धा या मुख्य प्रवाहात आणावं म्हणजे चांगल्या पद्धतीने कारभार करता येतो, हा एकमेव उद्दिष्ट साहेबांचा असावा आणि म्हणून मला ही संधी मिळालेली आहे.
सर्वात आधी पिंपरीची जागेची घोषणा झाली, त्यानंतर आज भोसरी आणि चिंचवडची झाली. म्हणजे साहेबांचा किती विश्वास आहे, म्हणजे खरं तर पिंपरीबद्दल सगळ्यांचं लक्ष लागलं होतं की जागा वाटपात ही जागा उबाठा गटाला जाते की काय. अशात मात्र पिंपरी चिंचवडमध्ये जे असणारा जो काही उबाठा गट आहे, त्यांचे जे पदाधिकारी आहेत ते नाराज आहे, त्यांची मनधरणी कशा पद्धतीने करणार आहात?
खरं तर महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो ज्या जागेवर जे आमदार निवडून आलेले आहेत ती जागा त्यांच्या पक्षासाठी राहणार. पिंपरी विधानसभेमध्ये विद्यमान आमदार हे राष्ट्रवादीचे आहेत, त्याच्यामुळे ही जागा राष्ट्रवादीकडेच राहणार हे बेसिक फॉर्म्युलामध्ये फिक्स होतं. त्याच्यामुळे आम्ही मागच्या सहा महिन्यापासूनच कामाला लागलो होतो, लोकांपर्यंत पोहोचून भेटीगाठी करून त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. आता महाविकास आघाडीमध्ये जेही प्रमुख पक्ष आहेत, प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येकाला वाटत असतं की मला संधी मिळावी. पाच वर्ष जनतेची सेवा करत तेही फिरत होते. माझ्या सोबत जे महाविकास आघाडीचे जेही नेते आतापर्यंत मुख्य प्रवाहामध्ये होते, माझे आमदार पण होते आणि माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद घेणं, त्यांचं मार्गदर्शन घेणं नक्कीच मला आवडेल. आणि माझ्यापेक्षा त्यांना जरी उमेदवारी मिळाली असती तरी मी त्यांचं सुद्धा काम इतक्याच मोठेपणाने केलं असतं.
या शहरामध्ये किंवा आपण पाहतोय की राष्ट्रवादीचे दोन राष्ट्रवादी काँग्रेस झाल्या, खरं तर खूप कठीण काळात तुम्ही पक्षाला साथ दिली आणि अशातच पक्षाने शहराध्यक्षाची माळ तुषार कामटेंच्या गळ्यामध्ये घातली आणि आज तीन विधानसभा तुम्ही खेचून आणलेल्या आहेत, कसं पाहता याकडे?
खरं खरं तर शहरामध्ये म्हणजे महाविकास आघाडीचा आत्ताचा फॉर्म्युला असा आहे की आपली लढाई आपल्यातली आपल्यात नाहीये, महाविकास आघाडी वर्सेस महायुती अशी लढाई आहे आणि या लढतीकडे सगळ्यांनी त्याच नजरेने बघावं. म्हणजे महाविकास आघाडीतला शिवसेना आणि महाविकास आघाडीतली राष्ट्रवादी अशी तुलना कुणीही करण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्याच्यामध्ये काय होतंय, जागा कोणाला तरी एकालाच मिळणार आहे, नेतृत्व करण्याची संधी कोणाला तरी एकालाच मिळणार आहे, परंतु आपली लढाई नेमकी कोणाशी आहे हे प्रत्येकाने जर जाणून घेतलं तर नक्कीच ही लढाई सोपी जाईल. आणि ज्या पद्धतीने महाविकास आघाडीने ज्या जागा वाटपामध्ये ज्यांना ज्यांना संधी दिलेली आहे त्यांनी सुद्धा इतरांना सोबत घेऊन तितक्याच विश्वासाने काम केलं तर नक्कीच चांगल्या पद्धतीने विजय खेचून आणता येईल. महाविकास आघाडीमध्ये प्रमुख शिवसेना पक्ष यांचं मुंबई आणि कोकणात जास्त प्राबल्य असल्यामुळे जास्त जागा त्यांनी त्या भागामध्ये घेतलेल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांची पकड चांगली असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त जागा राष्ट्रवादीने घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे प्रत्येकाने ते ठरवून अगदी महाविकास आघाडीच्या प्रत्येक नेत्यांमध्ये चांगल्या पद्धतीचा संवाद साधल्यानंतरच या सगळ्या जागांचं वाटप झालेलं आहे. त्याच्यामुळे आता जरी नाराजगी असेल आणि ती असणं साहजिक आहे, कारण प्रत्येकजण पाच पाच वर्ष प्रयत्न करत असतात, परंतु आम्ही सगळेच जण त्यांना विश्वासात घेऊन काम करू आणि तेही आमच्यासोबत यामध्ये असतील याची मला खात्री आहे.
ज्यांचं पक्षात काही घेणं देणं नव्हतं तेही उमेदवारी मागत होते, असे असंख्य लोक होते, यांना सोडून तुम्हाला उमेदवारी मिळाली. त्याचबरोबर जे विद्यमान आमदार आहे अण्णा बनसोडे यांच्या विरोधातही त्यांच्याच महायुतीतले अनेक जे नगरसेवक आहे तेही नाराज आहे. या सगळ्या नगरसेवकांची एकत्र मूठ बांधणार आहात का?
शंभर टक्के. बघा, लोक म्हणजे प्रतिनिधी म्हणून किंवा उमेदवार म्हणून माझं काम आहे प्रत्येकापर्यंत जाणं आणि प्रत्येकाला म्हणजे पक्ष कोणताही असो, परंतु आम्ही एकत्र सहकारी म्हणून काम केलेलं आहे. काम केल्यामुळे प्रत्येकाला एकमेकांच्या स्वभावाची, एकाच्या एकमेकांच्या कार्यपद्धतीचा चांगला अनुभव आहे. कदाचित विद्यमान आमदारांच्या कार्यपद्धतीवर हे लोक खुश नसतील आणि त्यांच्या प्रेझेन्स आणि परफॉर्मन्सवर नागरिकांचे सुद्धा प्रश्नचिन्ह आहेतच आणि त्याच्यामुळेच कदाचित त्यांना त्यांच्या नावाला विरोध असावा आणि मग या सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा मी मनापासून प्रयत्न करणार आहे आणि येणाऱ्या काळात आपल्याला कळेल कोणी कोणी साथ दिली आणि कोण कोण आपल्यासोबत होतं.
आपला हा मतदारसंघ आरक्षित आहे, ज्या पद्धतीने स्लम मतदार आहे त्या पद्धतीने आपल्याकडे प्राधिकरणातलाही भाग आहे, कशा पद्धतीने तुम्ही त्यांना अपील करा?
खरं तर मी प्रत्येक पवार साहेबांनी उमेदवारी देताना सर्वसमावेशक चेहरा असावा या फॉर्म्युलामधून ही उमेदवारी मला दिलेली आहे. खरं तर या मतदारसंघामध्ये आपण स्लम जरी असल्या एक लाख पंचवीस हजार वोटर्स हे फक्त स्लममध्ये आहेत, पण दोन लाख पंच्याहत्तर हजार वोटर्स हे प्राधिकरण आकुर्डी, काळभोरनगर आणि उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये राहतात. त्यामुळे प्रत्येक उमेदवार हा फक्त स्लम यालाच टार्गेट करतो, कॉन्सन्ट्रेट करतो आणि मग दोन लाख पंच्याहत्तर हजार उमेदवारांमध्ये मतदारांवर अन्याय होतो आणि त्यांच्यापर्यंत कोणी पोहोचत नाही, त्यांना मात्र गृहीत धरलं जातं आणि मग गृहीत धरून आम्ही मतदान करतो तेव्हा लोक पक्ष बघून मतदान करतात. परंतु आता लोक बोलती झालेली आहेत, लोक म्हणायला लागलेत की उमेदवाराची पात्रता काय, त्यांची योग्यता काय आणि पक्षाने जे कोणी उमेदवार दिलेले आहेत, पण आम्ही आता त्यांच्या बाबतीत त्यांच्या मागच्या कार्याचा लेखाजोखा घेतल्याशिवाय मात्र आम्ही त्यांना सहकार्य करणार नाही, अशा प्रकारच्या भावना नागरिकांमधनं व्यक्त होत आहेत आणि त्याच्यामुळे नक्कीच मला तो वर्ग चांगल्या पद्धतीने कॅटर करता येईल.
शेवटचा प्रश्न घेतो, किती तारखेला उमेदवार दाखल करणार आहात आणि कोण असणार आहे सोमवारी?
खरं तर एकोणतीस तारखेला आम्ही सगळेजण आमचं असं ठरलं होतं की तिन्ही महाविकास आघाडीच्या जागा डिक्लेअर झाल्यानंतर एकत्रच तिन्ही तिघांचेही अर्ज भरायचे. त्याचं कारण असं की महाविकास आघाडीचे नेते आम्ही या ठिकाणी बोलवणार होतो बरेच, आणि त्या दिवशी शेवटची तारीख असल्यामुळे नेत्यांनाही अनेक वेगवेगळ्या ठिकाणी जायचं आहे, त्याच्यामुळे त्या पद्धतीने अजून आजच चिंचवड आणि भोसरीची पण उमेदवारी डिक्लेअर झाली, त्याच्यामुळे आमचं संध्याकाळपर्यंत ठरेल कोणते कोणते नेते येणार आहेत आणि मग त्या नेत्यांच्या समवेत महाविकास आघाडीतले सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसमवेत आम्ही हा अर्ज भरायला जाणार आहोत.
जागा एक असते, इच्छुक अनेक असतात आणि अशा परिस्थितीमध्ये एका निष्ठावंत कार्यकर्त्याला पक्षाकडून कसा न्याय मिळतो हे पिंपरीचं एक उदाहरण असेल. येत्या महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत सुलक्षणा धर यांना तेवीस नोव्हेंबरला कशा पद्धतीने मतदार कौल देतील हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन भानुजा शिरोळसह मी atulpardeshi, आपलाआवाज, पिंपरी.